Nashik lok sabha मतदारसंघ सध्याच्या घडीला सगळ्यात चर्चित असलेला मतदारसंघ, कारण नाशकात निवडणूक जवळ येते तसतसे ट्विस्ट पाहायला मिळतात. आधी उमेदवारीवरून इथं मोठी रस्सीखेच पाहायला मिळाली, यात नाराजी नाट्य, पुन्हा मैदानात उतरलेले अपक्ष उमेदवार, या सगळ्यांमुळे नाशिकची निवडणूक रंगतदार होत असताना ठाकरेंच्या शिलेदाराला तडीपार करण्यात आले. आदल्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं नाशिकमध्ये येणं आणि दुसऱ्याच दिवशी ठाकरेंच्या शिलेदाराला तडीपारीची नोटीस मिळणं, नाशिकमध्ये हेमंत गोडसेंसाठी विजयाचा रस्ता सोपा केला जातोय का? निवडणुकांच्या तोंडावर नाशकातलं गणित बदलणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नाशिकमध्ये महायुतीकडून शिंदे गटाचे हेमंत गोडसे तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे लोकसभेच्या मैदानात आहेत. नाशकात प्रचाराची धामधूम सुरू असताना ठाकरेंचे शिलेदार ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख sudhakar badgujar यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आणि या सगळ्याचा फटका महाविकास आघाडीला निवडणुकात बसू शकतो. आता हे प्रकरण नेमकं काय हे समजून घेण्याआधी sudhakar badgujar यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ. तर शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख sudhakar badgujar हे संजय राऊत यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. या संबंधांमुळे आजवर त्यांना पक्षासह महानगरपालिकेत अनेक महत्त्वाच्या पदांवर संधी मिळाली. आक्रमकता ही शिवसेनेची ओळख असली तरी बडगुजरांची भिस्त ही आर्थिक बळावरील राजकारणावर राहिली आहे. काही काळापूर्वी कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधित सलीम कुत्ता सोबतचा बडगुजरांचा पार्टीतला एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. भाजपकडून अधिवेशनातही हा मुद्दा लावून धरण्यात आला. शिंदे गटानं या व्हिडिओ उघड केल्यानंतर या प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करण्याचं नागपूर अधिवेशनात जाहीर करण्यात आलं. त्यामुळे sudhakar badgujar हे चांगले चर्चेत आले होते. ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सर्वांचाच बडगुजरांवर रोष असल्याचं पाहायला मिळतं. एकनाथ शिंदे नाशिकमध्ये येऊन गेल्यानंतर बडगुजरांना तडीपारीची नोटीस मिळाल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. आता हे तडीपारीचं सगळं प्रकरण नेमकं काय त्यावर नजर टाकू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नाशिक इथं शिंदे गटाचा मेळावा पार पडला. यावेळी पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी बडगुजरांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि सलीम कुत्ता प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढलं. पालकमंत्री दादा भुसेंनी या प्रकरणी मुख्यमंत्री लक्ष घालतील असं म्हणलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंनीही कारवाईचे संकेत दिले आणि दुसऱ्याच दिवशी बडगुजर यांच्या विरोधात तडीपारीची कारवाई सुरू झाली. आता कुख्यात डॉन दाऊद इब्राहिमचा साथीदार सलीम कुत्ता याच्याबरोबर डान्स करतानाचा बडगुजर यांचा एक व्हिडिओ यापूर्वी शिंदे गटाकडूनच उघड करण्यात आला होता. त्यामुळे आता देखील राजकीय वैरातून ही कारवाई केल्याचं बोललं जातंय. आता याबद्दल बोलताना बडगुजरांनीही स्पष्टीकरण दिलं. दोन हजार दहा ते दोन हजार अकरा मध्ये केलेल्या राजकीय आंदोलनासंदर्भात ही नोटीस असून या संदर्भात आपल्याला अटकही झाली होती. त्यामुळे आता हद्दपारीच्या नोटिसीचा प्रयत्नाचा प्रश्न उद्भवतच नाही असं बडगुजर यांनी सांगितलं.
केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन निवडणुकीत अडचण होत असल्यानं आपल्याला हद्दपार करण्याचा प्रयत्न असल्याचा दावा sudhakar badgujaरांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केलाय. पण ऐन निवडणुकांच्या तोंडावर आता नाशिकमधली राजकीय गणितं बदलणार का असा सवाल आहे. सध्या nashik lok sabha मतदारसंघातली राजकीय समीकरणं पाहिली तर नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले, नाशिक मध्यमध्ये देवयानी फरांदे, नाशिक पश्चिममध्ये सीमा हिरे हे भाजपचे आमदार आहेत. तर सिन्नर विधानसभा मतदारसंघात माणिकराव कोकाटे, देवळाली विधानसभा मतदारसंघात सरोज अहिरे हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत जे आता अजितदादांसोबत आहेत. तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघात हिरामण खोसकर हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे कागदावर तरी महायुतीची ताकद सध्या जास्त आहे आणि महायुतीच्या या ताकदीचा फायदा निश्चितच गोडसेंना होऊ शकतो. पण यात अनेक मुद्दे होते जे निवडणुकीत हेमंत गोडसेंच्या विरोधात जाऊ शकले असते. आता नाशिकमध्ये राजाभाऊ वाजेंना उमेदवारी देऊन महाविकास आघाडीनं प्रचारात आघाडी घेतली होती. त्या उलट हेमंत गोडसेंना अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर करण्यात आली. तोपर्यंत राजाभाऊ वाजेंची प्रचाराची एक फेरी पूर्ण झाली होती. शिवाय नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे अशी थेट लढत असली तरी तिसरे उमेदवार शांतीगिरी महाराज यांच्या उमेदवारीकडे दुर्लक्षित करून चालणार नाही. शांतीगिरी महाराज हे निवडणूक अपक्ष लढवण्यावर ठाम आहेत. नाशिकमध्ये शांतीगिरी महाराजांना मानणारा मोठा भक्त वर्ग आहे, भक्त परिवार आहे. त्यामुळे गोडसेंना मतविभाजनाचा धोका इथं जास्त आहे. सिन्नरच्या मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे आणि Chhgan Bhujbal हे दोघंही बऱ्याच मतांनी पिछाडीवर होते. राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे माजी आमदार राहिलेले. सिन्नरचा उमेदवार दिल्यास सिन्नर मतदारसंघातलं एक हाती मतदान हे महाविकास आघाडीला मिळू शकतं असा अंदाज बांधत विजय करंजकरांना डावलून राजाभाऊ वाजेंना उमेदवारी देण्यात आली. आता करंजकरांचा पत्ता कट करून वाजेंना उमेदवारी देण्यात बडगुजरांची ही भूमिका महत्त्वाची असल्याचं बोललं जातंय. आता नाराज झालेल्या विजय करंजकरांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि शिंदे गटाच्या मेळाव्यात बोलताना करंजकरांनीच बडगुजर यांच्यावर टीका करताना सलीम कुत्ता प्रकरणाचा उल्लेख केला. आता बडगुजर यांच्यावर याच वर्षी मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातील गुन्हेगार सलीम कुत्ताशी संबंध असल्याच्या आरोपावरून चौकशीला सामोरं जावं लागलं होतं. शिवाय महापालिकेचे नगरसेवक असताना ठेकेदार कंपनीचा राजीनामा देऊन प्रत्यक्षात आर्थिक लाभ घेऊन फसवणूक केल्याचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल करण्यात आला होता. आता बडगुजर यांना तडीपारीची नोटीस बजावण्यात आल्यानं याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा कुठेतरी हेमंत गोडसेंना होऊ शकतो. पण आता या नोटीसीमुळे गोडसेंच्या विजयाच्या आशा वाढल्या असल्या तरी मात्र बडगुजरांनी ही नोटीस स्वीकारण्यास नकार दिलाय. पण या सगळ्या प्रकरणाचा फायदा गोडसेंना निवडणुकीत होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.